नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान देशात लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण वातावरण तयार झाले आहे. विरोधी पक्ष काँग्रेसही आता आपल्या निवडणूक प्रचारात तयारीने उतरला आहे. तर पंतप्रधान मोदी सातत्याने सभा घेत आहेत. या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी भाजपसाठी तीनशे सत्तर जागा आणि एनडीएच्या आघाडीसाठी चारशे जागांचे लक्ष्य ठेवले आहे. पंतप्रधानही यासाठी प्रयत्नशील आहेत. पण दक्षिण भारतातील कर्नाटक राज्य वगळता इतर राज्यांमध्ये भाजपची स्थिती अत्यंत दयनीय आहे. तीच परिस्थिती सुधारण्याचा ते प्रयत्न करत आहेत. यासोबतच बिहार, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र ही अशी राज्ये आहेत जिथे या लोकसभा निवडणुकीत भाजप एनडीएला कडव्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. या सगळ्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी सी वोटरने महाराष्ट्रात सर्वेक्षण केले आहे. या सर्वेक्षणातून समोर आलेल्या आकडेवारीवरून भाजपला धक्का बसताना दिसत आहे. या सर्वेक्षणाचे अंदाज काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. दरम्यान सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात भाजप एनडीए आणि काँग्रेस इंडिया आघाडीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार आगामी लोकसभा निवडणुकीत दोन्ही आघाडींना एक्केचाळीस एक्केचाळीस टक्के मते मिळण्याची शक्यता आहे. तथापि गेल्या महिन्यात झालेल्या सर्वेक्षणाच्या आकडेवारीबद्दल बोलायचे झाल्यास एनडीएला त्रेचाळीस टक्के मते मिळतील तर भारत आघाडीला बेचाळीस टक्के मिळतील असा अंदाज होता. म्हणजे याचा अर्थ भाजप एनडीएच्या मतांची टक्केवारी घसरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान ताज्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात इतर पक्षांच्या मतांमध्येही वाढ झाली आहे. गेल्या महिन्यात झालेल्या सर्वेक्षणात इतर पक्षांना पंधरा टक्के मते मिळतील असे दाखविण्यात आले होते, तर नवीन सर्वेक्षणात अन्य पक्षांना अठरा टक्के मते मिळतील असा अंदाज आहे. मात्र या सर्वेक्षणात पक्षांनी जिंकलेल्या मतदारसंघाबाबत कोणतीही आकडेवारी देण्यात आलेली नाही. दरम्यान महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एनडीएचा भाग होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष युपीएचा भाग होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबत जात सत्ता मिळवली. पण दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी बंड केलं, ज्यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि शिंदे सरकार अस्तित्वात आलं. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही प्रमुख पक्ष फुटल्याने आता महाराष्ट्रातील राजकीय गणित बदललं आहे. लोकसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये दोन स्वतंत्र गट निर्माण झाले आहेत. तसेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एनडीएचा भाग आहेत, तर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे इंडिया आघाडीचा भाग आहेत. म्हणजे दोन्ही पक्षांचा एक गट एनडीएसोबत आहे आणि दुसरा गट इंडिया आघाडीसोबत आहे. तसेच निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळापत्रकानुसार महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी पाच टप्प्यात मतदान होणार आहे, जी एकोणीस एप्रिलपासून सुरू होऊन वीस मेपर्यंत चालणार आहे. येथे पहिल्या टप्प्यासाठी एकोणीस एप्रिलला, दुसऱ्या टप्प्यासाठी सव्वीस एप्रिलला, तिसऱ्या टप्प्यासाठी सात मे रोजी, चौथ्या टप्प्यासाठी तेरा मे रोजी आणि पाचव्या टप्प्यासाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागणार आहे.